नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. केजरीवालांसाठी इंडियाची वज्रमूठ, दिल्लीत पार पडली तानाशाही हटाव लोकतंत्र बचाव महारॅली. अठ्ठावीस पक्षांचे नेते व्यासपीठावर. मॅच फिक्सिंगने जिंकण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव, राहुल गांधी यांचं वक्तव्य. लोकशाहीसाठी नव्हे तर ही सभा कुटुंब वाचवण्यासाठी. बेईमान बड्यांनी लुटलेला पैसा गरिबांना परत करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. न खाऊंगा न खाने दूंगावर आजन्म ठाम असल्याचे प्रतिपादन. सुप्रीम कोर्टही त्यांना जामीन देणार नाही, ते पुरावे असल्याशिवाय काय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी मेरठ येथील जाहीर सभेने केला. भ्रष्टाचारी कितीही मोठा असो, कारवाई होणारच. मेरठच्या सभेत पंतप्रधान मोदींचा विरोधी आघाडीवर घणाघात. काँग्रेसला एक हजार सातशे पंचेचाळीस कोटी कराबाबत नवी नोटीस. प्राप्तिकर विभागाची थकबाकी तीन हजार पाचशे सदुसष्ट कोटी रुपये. दोन दिवसांपूर्वी पाठवली होती एक हजार आठशे तेवीस कोटींची नोटीस. राज्यात आजपासून होणार नवे वीज दर लागू. इंधन अधिभारासह दहा टक्के दरवाढीचा अंदाज. देशातील बेरोजगारांमध्ये त्र्याऐंशी टक्के तरुण. साधे कॉपी पेस्टही येईना. शिक्षणानुसार नोकरी मिळेना, पगार वाढेना, भेदभाव कायम, कंत्राटी कामगार वाढले. शिंदे सेनेचे ठरले, महाविकास आघाडीचे ठरेना. विरोधकांची दिलजमाई नाहीच. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघावर काँग्रेसचाही डोळा. नागपुरातील त्रेचाळीस टक्के उमेदवार दारिद्र्य रेषेखालील, सहा उमेदवारांचे वार्षिक उत्पन्न शून्य, तर सत्तावीस टक्के उमेदवार कोट्याधीश. काँग्रेसने कच्चा थिवू बेट श्रीलंकेला देऊन भारतासमोर संकट उभे केले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप. तामिळनाडू श्रीलंकेदरम्यान बेट. अडवाणी यांना भारतरत्न प्रदान, पंतप्रधान मोदी यांनी केला कर्तृत्वाचा गौरव. पाकिस्तानी खलाशांचे हिंदुस्थान जिंदाबाद. भारतीय नौदलाने सोमालियन लुटारूंच्या तावडीतून तेवीस पाकिस्तान्यांचा जीव वाचवला. आता पंतप्रधान आणि मंत्री घेणार नाहीत पगार. आर्थिक स्थिती ढासळल्याने पाकिस्तान सरकारचा निर्णय. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.